एकदा जर खाल्लीत ना तर तुम्हाला साबुदाण्याची खिचडी आहे का ज्वारीची खिचडी आहे हे ओळखणार सुद्धा नाही. एवढ्या भन्नाट चवीची, अगदी साबुदाण्याच्या खिचडीला टक्कर देणारी ज्वारीची खिचडी. एक कप ज्वारीची खिचडी 4 ते 5 माणसांना अगदी पोटभर होते. मग एक कप ज्वारी स्वच्छ निवडून घ्यायची, धुवायची आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायची. आणि ही ज्वारी रात्रभर भिजवल्यानंतर पावसाळ्याच्या दिवसात कोमट पाण्यात भिजत घाला आणि उन्हाळा असेल ना तर काही हरकत नाही, गार पाण्यात तुम्ही भिजत घालू शकता. भिजल्यानंतर ही ज्वारी अशी गोल मटोल टम्म फुगेल. मग दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं तर छोटा आपला भाजीचा कुकर घ्यायचा आणि त्या कुकरमध्ये ही ज्वारी घालायची आणि त्यामध्ये पाणी एवढं घालायचं की तुमची हाताची बोटाची पेरं जी आहेत ना ती बुडतील. एवढं पाणी घातलं की नाही की शिट्ट्या मस्त दणकून होतात. हे बघा, मी बघितलं बरोबर बोटाची पेरं बुडली की कुकरचं झाकण लावलं आणि कुकर ठेवला गॅसवरती. आता मस्त 7-8 शिट्ट्या करायच्या बरं का. शिट्ट्या करायला कंटाळायचं नाही, जेवढ्या शिट्ट्या जास्त होतील तेवढी ज्वारी मौसूद शिजते आणि अगदी आपल्या साबुदाण्याच्या खिचडीसारखी खिचडी होते. मला तर ही ज्वारीची खिचडी इतकी आवडते की नाही, एरवी खायला करायचं म्हटलं तर साबुदाण्याच्या खिचडीनं पित्त होतं आणि मुलांना पण तीच चव हवी असते आणि खिचडी तर खायला नको वाटते. मग मी काय करते तर अशी भन्नाट ज्वारीची खिचडी करते. हे बघा, आपला कुकर झाला, कुकरची शिट्टी झाली आणि गार झाल्यानंतर झाकण काढलं तर ही ज्वारी जी आहे ना ती अशी शिजलेली आहे. आता ही ज्वारी आपण एका ताटामध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात. बोट चेपी झाली, बोटानं चेपून बघितलं ना तर अगदी चेपली जाते, म्हणजे ही ज्वारी शिजली. आता ही आपण ताटामध्ये काढून घेऊयात आणि याच्यामध्येच आपल्याला सगळे जे आपण खिचडीला वापरतो ना ते सगळे घटक पदार्थ घालायचेत. म्हणजे फक्त साबुदाण्याच्या ऐवजी आपण भिजलेली आणि शिजवलेली अशी ज्वारी वापरली. ही ज्वारी कुठलीही असू देत, काही फरक पडत नाही, खिचडी मस्त मात्र चवीला भन्नाट होते. तर आता चवीनुसार मीठ घालून घेतलं, 1 चमचा साखर घालून घेतली, त्यानंतर 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं, म्हणजे प्रत्येक कणाला लागेल एवढं तरी कूट असावं, आणि अर्ध लिंबू पिळलं. आता ही आपली गॅसच्या खालच्या बाजूची तयारी झाली. हे सगळं हलवून ठेवलं म्हणजे हा मसाला ज्वारीमध्ये मुरतो आणि खिचडी चविष्ट होते. आता कढई तापत ठेवायची, त्यात एक मोठा चमचा भरून तूप घालायचं किंवा तेल घाला, पण शक्यतो तूप घाला, तुपाची चव एकदम छान येते. आणि आता या तापलेल्या तुपामध्ये तडतडे तोपर्यंत जिरे घालायचे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं याचा ठेचा, म्हणजे कोथिंबीर जर का तुमच्याकडं चालत असेल ना तर काही हरकत नाही, हा ठेचा घातला तरी चालेल किंवा हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे, चव एकदम भन्नाट होते. तर एक चमचाभर जिरे घालूयात आणि जिरे तडतडले की आहा हा, बघा जिरे तडतडल्यानंतरच वास किती छान आला. नंतर घालूयात हिरव्या मिरचीचे तुकडे. आणि बटाटा उकडून जर घालायचा असेल तरी तुम्ही ज्वारीसोबतच बटाटा उकडू शकता, नाही तर ना मी काय करते, कच्चा बटाटा धुवायचा, सालं काढायची आणि त्याच्या फोडी करायच्या. फोडी म्हणजे अगदी पातळ काचऱ्या करायच्या आणि त्या फोडणीमध्ये चांगल्या परतायच्या. थोडीशी वाफ काढावी लागते, पण ही पण चव एकदम छान येते. माझ्या पद्धतीने एकदा करून बघा आणि तुम्ही कुठल्या पद्धतीनं खिचडी करताना म्हणजे साबुदाण्याची ते कमेंट करा. याआधी ज्वारीची खिचडी कधी केली आहे का किंवा खाल्ली आहे का हेही कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला आपला बटाटा घालून झाला आहे, बटाट्याच्या काचऱ्या घातल्यात त्या परतून घेऊयात आणि नंतर खाली तयार केलेलं सगळं मिश्रण जे आहे ना ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. कढईमध्ये सगळं घालायचं आणि थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे ना हा बटाटा तळात करपत नाही किंवा आणि तूप कसं होतं, तूप पटकन तापतं म्हणून थोडं हलवत राहायला लागतं. तर हे बघा आता हे सगळं मिश्रण घालायचं आणि दणकून वाफ काढायची. हो, पण गॅस अजिबात मोठा करायचा, घाई करायची नाही. बारीक गॅसवर जेवढी वाफ काढाल ना तेवढी चव छान येते आणि खिचडी आपली करपत नाही. सेम साबुदाण्याची फेक खिचडी म्हणजेच ज्वारीची खिचडी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि हो शेअर करायला अजिबात विसरू नका. बघा कशी वाटली खिचडी. मला माहिती आहे हा व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी नवीन आहे, तेव्हा ही खिचडी करून पहा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. पोटभरीचा नाश्ता म्हणून आणि हेल्दी शुगरवाल्यांसाठी तर एकदम उत्तम पर्याय.